पन्नास मध्ये चारला काळोया प्रसन्न हरतळी पावती क्रमांक एकशे चोवीस. पन्नास मध्ये पाच ला आई एकविरा प्रसन्न कुमारी संदेश शेटपटवळ एकविरा कुमारी जिजा गणेश पवार बारामती पावती क्रमांक पंच्याऐंशी. गट क्रमांक पन्नास मध्ये सहाला दादा चव्हाण कृषीराज उद्योग समूह परगाव ब पावती क्रमांक एकोणतीस. गट क्रमांक पन्नास मध्ये सात ला भैरवनाथ प्रसन्न इलेव्हन स्टार भोर खानापूर ब पावती क्रमांक चारशे सात. पन्नास मध्ये आठ ला तुकाई माता प्रसन्न कोंढणपूर ब पावती क्रमांक त्र्याण्णव. पन्नास मध्ये नऊ ला श्रीनाथ जोगेश्वरी प्रसन्न गोल्ड सर्जा ग्रुप कोळीत पावती क्रमांक दोनशे ब्याऐंशी आणि पन्नास मध्ये दहा ला पैलवान मंदारभाऊ भंडलकर किकवी पावती क्रमांक चारशे साठ. हा या मैदानातील गट क्रमांक पन्नास आहे. हो आप्पा या.
एकच काढणार मी.
प्रसिद्ध बैलगाडी मालक जुने जाणते बैलगाडी मालक सतीश मरगजी कानवडे यांच्या शुभ हस्ते गट क्रमांक एक्कावन्न. एक्कावन्न मध्ये एकला बनेश्वर प्रसन्न नसरापूर संकेतदादा शेट्टी पावती क्रमांक दोनशे सत्तावीस. एक्कावन्न मध्ये दोन ला दत्तकृपा प्रसन्न टिंग्या फॅन्स क्लब सांगवी पावती क्रमांक एकशे एकसष्ट. एक्कावन्न मध्ये तीन ला आई जानवाई प्रसन्न वडवाडी भाडगर पावती क्रमांक तीनशे चव्वेचाळ. एक्कावन्न मध्ये चार ला निरंजन शेठ कदम सार्थक कदम गिरवी ब पावती क्रमांक चव्वेचाळ. एक्कावन्न मध्ये पाच ला भैरवनाथ प्रसन्न चिमण्या ग्रुप राजवाडी पावती क्रमांक एकोणऐंशी. गट क्रमांक एक्कावन्न मध्ये सहा ला सेवाकरी प्रसन्न ज्योतिंग पीठ कारखाना गुळूंचे पावती क्रमांक सहाशे सदुसष्ट. एक्कावन्न मध्ये सात ला सायरा डॉक्टर मंदारमाळी मिल्खा ग्रुप किकवी पावती क्रमांक दोनशे चार. गट क्रमांक एक्कावन्न मध्ये आठ ला श्री नाथसाहेब प्रसन्न मारुती सीताराम फाटक देवा सरदार ग्रुप पानवळ ब पावती क्रमांक चारशे तीन. गट क्रमांक एक्कावन्न मध्ये नऊ ला श्रीराम वरदाई प्रसन्न खर्शी ब पावती क्रमांक तीनशे पंच्याऐंशी. थांबा जरा,
काढू.
खर्शीची चिठ्ठी लागली का बघायची.
कंटाळा नाही.
हिरवी राजेवाडी विटकर किकवी.
इच्छुक असलं तर
गट क्रमांक एक्कावन्न आणि तास क्रमांक दहा फॅशन ग्रुप मावळ पावती क्रमांक तीनशे एक्क्याऐंशी.
एक काढायची, एक टाकायची एखादी परत.
कोणाला काढायचे का परत पाच पाच अजून सगळ्यांनी एक दोन दोन काढा, आहे का नाही? या पण टी या एवढा गट काढला की तुम्ही दोन काढा पुढचं. गट क्रमांक बावन्न आहे का? गट क्रमांक बावन्न तास क्रमांक एक मोर्या ग्रुप जांभूळवाडी पावती क्रमांक तीनशे चौऱ्याहत्तर. बावन्न मध्ये दोन ला तुळजानी प्रसन्न पैलवान भैया शेठ दिघे मॅगी फॅन्स क्लब बावखेल भोर पावती क्रमांक चारशे एकोणीस. बावन्न मध्ये तीन ला दाजी पटेल प्रसन्न सागर पर्वती शिवतरे उतरली भोर पावती क्रमांक दोनशे अडुसष्ट. बावन्न मध्ये चार ला भैरवनाथ प्रसन्न पप्पू शेठ अलगुडे राजगड वेल्ला पावती क्रमांक सहाशे अकरा. गट क्रमांक बावन्न मध्ये पाच ला मसोबा प्रसन्न महाकाल ग्रुप मुळशी सौ श्वेता स्वप्नील हरगुडे पावती क्रमांक दोनशे बारा. गट क्रमांक बावन्न मध्ये सहा ला अंबिका माता प्रसन्न अक्षय साळुंके वडगाव संजयनगर पावती क्रमांक नव्वद. गट क्रमांक बावन्न मध्ये सात ला काळ भैरवनाथ प्रसन्न दीप्ती मांढरे मनश्री जाधव ब मालगाव अभिपुरीकरांचा रामा पावती क्रमांक एकशे आठ. गट क्रमांक बावन्न मध्ये आठ ला ज्योतिर्लिंग प्रसन्न प्रदीप शेठ गायकवाड रायगाव पावती क्रमांक दोन तीनशे एकोणतीस. गट क्रमांक बावन्न मध्ये नऊ ला शिवम शेठ ठाकूर बेडकर उरण निष्णादेवी प्रसन्न आदरकीय पावती क्रमांक सहाशे त्र्याण्णव. आणि क्रमांक बावन्न मध्ये झाला स्मित संतोष शिवतरे उतरवली पावती क्रमांक चारशे एकाहत्तर. हा या मैदानातील क्रमांक बावन्न आहे.
बाळा बस की. नंबर डेके जांभरे जांभरे झाले मी बसतो. जांभरे तुम्ही झाला की मी बसतो.
गट क्रमांक त्रेपन्न या ठिकाणी संदीप गरुड यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी त्रेपन्न काढला जातोय.
घ्या पटपट.
गट क्रमांक त्रेपन्न तास क्रमांक एक साहेबांच्या नावानं चांगभलं एकसरवाई पावती क्रमांक तीनशे पाच. त्रेपन्न मध्ये दोन ला कोकणीबाबा प्रसन्न गुरु अक्षय चांदुरे सुजगाव पावती क्रमांक दोनशे अठरा. त्रेपन्न मध्ये तीन ला भैरवनाथ प्रसन्न आखाडे टायगर बाजीगर आखाडे ब पावती क्रमांक तीनशे सत्तावीस. त्रेपन्न मध्ये चार ला गरुड गुरुजी आत्मसेवा पावती क्रमांक चारशे आठ. गट क्रमांक त्रेपन्न मध्ये पाच ला हर हर हरेश्वर प्रसन्न आद्विक सोनवलकर सुरजबाजी ग्रुप सोळशी पावती क्रमांक सहाशे चौदा.
काढायचं
गट क्रमांक त्रेपन्न मध्ये सहा ला तुकाईमाता प्रसन्न सुंदर ग्रुप कोंडणपूर धुर्या ड्रायव्हर शिवतराव पावती क्रमांक एकशे एकोणचाळीस. त्रेपन्न मध्ये सात ला बजरंग राणा फॅन्स क्लब तांबाडा पावती क्रमांक एकशे पंच्याऐंशी. त्रेपन्न मध्ये आठ ला भैरवनाथ प्रसन्न महेश काका डोंगरे वाई ब पावती क्रमांक एकशे छप्पन्न. गट क्रमांक त्रेपन्न मध्ये नऊ ला भैरवनाथ प्रसन्न आखाडे टायगरबाजी आखाडे डबल चिट्टी लागलेली आहे.
साईडला वाघ घ्या.
डबल चिट्टी लागलेली आहे भैरवनाथ प्रसन्न आखाडे टायगरबाजी ग. गट क्रमांक त्रेपन्न मध्ये नऊ ला निरंजन शेठ कदम सार्थक कदम गिरवी अ पावती क्रमांक त्र्याण्णव. आणि गट क्रमांक त्रेपन्न मध्ये दहाला भैरवनाथ प्रसन्न यज्ञेश आशिक धोत्रे भुजा ग्रुप पळशी यांचा सुंदर पावती क्रमांक एकशे पस्तीस. हा या मैदानातील गट क्रमांक त्रेपन्न आहे. ती परत एक शिट्टी सगळे चेक कर, डबल लागले का बघते.
ए आवाळची नॉर्मल मान बघून काढेल ना.
नाही नाही दुसरी अजून एक चेक कर, शेपलर मारणे चेक कर. गट क्रमांक चोपन्न आहे का घ्या. प्रसिद्ध बैलगाडी मालक या ठिकाणी श्रीकांत शेट्टी यांच्या शुभ हस्ते गट क्रमांक चोपन्न. चोपन्न मध्ये एकला धावजी बुवा प्रसन्न भैरवनाथ प्रसन्न दत्तानाना पोळ कवटे ब पावती क्रमांक चारशे त्र्याहत्तर. चोपन्न मध्ये तीन ला दोन ला आई तुळजाभवानी प्रसन्न दिग्विजय जाधव आदित्य सट साठे भारत फॅन्स क्लब बावधन मुळशी यांचा घरचा साथ पावती क्रमांक चौऱ्याहत्तर. चोपन्न मध्ये तीन ला जयमाला प्रसन्न किवत पावती क्रमांक चारशे सत्याहत्तर. चोपन्न मध्ये चार ला चौंडामाता प्रसन्न रावल्या वजीर ग्रुप आंबेगाव पावती क्रमांक एकशे बासष्ट. चोपन्न मध्ये पाच ला श्रीनाथ प्रसन्न अंजर ग्रुप सासवड ओमकार शेठ पेटकर देवा शेठ कुचेकर पावती क्रमांक तीनशे अठ्याहत्तर. गट क्रमांक चोपन्न मध्ये सहा ला बिरोवा प्रसन्न त्रिकूट मोरगाव पावती क्रमांक पाचशे बारा. गट क्रमांक चोपन्न मध्ये सात ला ज्योतिंग प्रसन्न आयुष अजित बदक शिवांश मंगेश बुदगुडे गणेश ड्रायव्हर सातारा रोड येवली नसरापूर सॉरी बसरापूर पावती क्रमांक तीनशे साठ. गट क्रमांक चोपन्न मध्ये आठ ला कुमारी समर्थ Rohan कोंढरे शिलाई माता प्रसन्न पंजम ग्रुप अंबेगाव बुद्रुक पावती क्रमांक तीनशे चौसष्ट. गट क्रमांक चोपन्न मध्ये नऊ ला जरंडेश्वर प्रसन्न निलेश पवार सातारा रोड सुहास महाडिक नांदगिरी ब पावती क्रमांक सहाशे ब्याऐंशी. आणि गट क्रमांक चोपन्न मध्ये दहाला दक्कनचा राजा कुलदैवत केदारनाथ श्री ज्योतिबा प्रसन्न भारत फॅन्स क्लब बोलावडे भोर ब पावती क्रमांक चारशे एकवीस. हा या मैदानातील चोपन्न आहे.
नाही साहेब साहेब आले साहेब आले साहेब आले.
कृषी काय
बाबड्याला मला पावते आहेत का?
कुठल्या कुठल्या खात्यात खातं कोणतं आहे?
बाळा बाबड्याला ना मला पावते कुठं का?
हो रे या की शैल्या या.
या ठिकाणी गट क्रमांक पंचावन्न
अधिकारी.
काढला की काढला.
या ठिकाणी वेगळ्या क्षेत्रात आहेत, परंतु या ठिकाणी बैलगाडीचा नाद आहे, त्यामुळे या ठिकाणी त्यांच्या हस्ते शुभ गट क्रमांक पंचावन्न काढला जातोय विजय कोळी साहेब यांच्या शुभ हस्ते. गट क्रमांक पंचावन्न तास क्रमांक एक ज्योतिर्लिंग प्रसन्न मैगाव सागर ड्रायव्हर रायगाव पावती क्रमांक दोनशे सत्तावन्न. पंचावन्न मध्ये दोन ला श्रीनाथ मस्कुवा प्रसन्न हातवे ब पावती क्रमांक चारशे अठ्ठेचाळ. पंचावन्न मध्ये तीन ला तुळजाभवानी प्रसन्न मोर्या सागर तापकीर बंटी शेठ ग्रुप सर्जा अठरा अठरा भारतीय विद्यापीठ पावती क्रमांक सत्तर. पंचावन्न मध्ये चार ला तुळजाभवानी प्रसन्न रुद्रान सागर शेठ रायरीकर कात्रज पावती क्रमांक दोनशे पस्तीस. पंचावन्न मध्ये पाच ला अण्णा महाराज शंकर फॅन्स क्लब नाजरे पावती क्रमांक दहा. पंचावन्न मध्ये सहा ला श्री वाडेश्वर प्रसन्न बाजी पाकरा फॅन्स क्लब पसुरे पावती क्रमांक दोनशे बासष्ट. पंचावन्न मध्ये सात ला काळ भैरवनाथ प्रसन्न ओम सायराज चंदनशिव किवतकर पावती क्रमांक चारशे एकावन्न. पंचावन्न मध्ये आठ ला तुळजाभवानी प्रसन्न मोर्या सागर तापकीर बंटी शेठ डबल चिठ्ठी. दोन तीन चार पाच सहा सात आठ ला सुद्धा या ठिकाणी डबल चिठ्ठी लागली होती. तुळजाभवानी प्रसन्न मोर्या सारंग तापकीर बंटी शेठ ग्रुप सर्जा अठरा अठरा भारतीय विद्यापीठ ही चिठ्ठी परत या ठिकाणी टाकली जाईल. किती होती? आठ होती ना. गट क्रमांक पंचावन्न मध्ये आठ ला श्री संत बाळूमामा प्रसन्न हर्षवर्धन अविनाश मोहिते पुरंदावडे माळशिरस भोर पावती क्रमांक एक. गट क्रमांक पंचावन्न मध्ये नऊ ला बुवासाहेब प्रसन्न विलास मांढरे कामतडिया पावती क्रमांक चारशे शहाण्णव. आणि गट क्रमांक पंचावन्न मध्ये दहा ला ग्रामदैवत नवखंडीनाथ प्रसन्न मयूर सनस पंधरे पावती क्रमांक पाचशे एकावन्न. हा या मैदानातील गट क्रमांक पंचावन्न आहे.
आवाज जरा
परत एकदा मोज.
ए ये शैल्या पुढे.
छप्पन्न या ठिकाणी चालतं बोलतं व्यक्तिमत्व बोलका भाऊ थोपटे यांच्या शुभ हस्ते छप्पन्न.
पुढं काढ चिठ्ठी दे.
छप्पन्न मध्ये एक ला कळवाया प्रसन्न हरतळी ब पावती क्रमांक एकशे पंचवीस. छप्पन्न मध्ये दोन ला मयूर सनस पंधरे नवखंडीनाथ प्रसन्न पंधरे पावती क्रमांक पाचशे बावन्न. छप्पन मध्ये तीन ला भैरवनाथ प्रसन्न इलेव्हन स्टार भोर खानापूर पावती क्रमांक नव्याण्णव. छप्पन्न मध्ये चार ला कुमाराली दरवेश प्रसन्न खेडशिवापूर मयुरनाथ प्रसन्न वारवडी ब पावती क्रमांक तीनशे एकोणसत्तर. छप्पन्न मध्ये पाच ला माऊली फॅन्स क्लब राजवीर गणेश शेठ मोहिते नगरसेवक भोर पावती क्रमांक तीनशे शहात्तर. गट क्रमांक छप्पन्न मध्ये सहा ला जन्नाई माता प्रसन्न साबण सिंबा ग्रुप ओवी सागर थोपटे ब पावती क्रमांक तीनशे दहा. छप्पन्न मध्ये सात ला काळ भैरवनाथ प्रसन्न हिंदवी मयूर शेठ तरडे महाराष्ट्र केसरी शंभू ग्रुप बामनोली पावती क्रमांक पाचशे तेरा. गट क्रमांक छप्पन्न मध्ये आठ ला जयमल्ला प्रसन्न रोहित बोडरे रामोसवाडी पावती क्रमांक चारशे शहात्तर. छप्पन्न मध्ये नऊ ला मल्हार जाधव अटीत पावती क्रमांक चारशे बावीस. आणि क्रमांक छप्पन्न मध्ये दहा ला काळ भैरवनाथ प्रसन्न शिवन्या संतोष शिवत्रे हातवे पावती क्रमांक एकशे छत्तीस. हा या मैदानातील क्रमांक छप्पन्न आहे.
सहाशे अकरा पावती आहेत. एक पावती शिल्लक राहील.
सत्तावन्न आहे का? एक संग्राम
एक पावती शिल्लक राहील.
कशी किती आहेत?
सहाशे अकरा पावती आहेत ना.
नाही रा थांबा, दोन तीन गट राहिले हो, ते म्हणे करायचे दोन तीन गट राहिले हो करायचे.
करू आपण. हां, आता किती गट झाले
सत्तावन्न आहेत.
ऐक ना,
आरा असू द्या, थांबा, डोक्यात हायवाच तेच किती राहते मोजून.
त्यांना एक दोन गट पोखरायचे.
आता अजून लय चिट्टे आहेत या.
बरं ठीक आहे.
साठ काढतो आणि साठच्या पुढे चिट्टे मोजू आणि मग तुम्ही काढा.
एक सटच गट होते.
नाही व्हायचं गट एवढं, लय चिट्टे आहेत या. अजून आहे ना दोन गट काढू आणि चेक करू.
बरं अजून एक दोन तीन गट काढू.
थांबा जरा, मी करतो बरोबर रोज तेच आहे. थांबा जरा, घ्या चला.
काढ चल.
गट क्रमांक सत्तावन्न आहे का?
नको तू आला घे, खोलून दे.
गट क्रमांक सत्तावन्न, तास क्रमांक एक काळवाय प्रसन्न मोरदरी पावती क्रमांक दोनशे नव्वद. गट क्रमांक सत्तावन्न, तास क्रमांक दोन राजवीर रांजे साळवी पावती क्रमांक दोनशे अठ्ठ्याऐंशी.
दे
गट क्रमांक सत्तावन्न मध्ये तीन ला मातोबा प्रसन्न सीता एंटरप्राइजेस हिंजवडी एक्क्याण्णव एकाहत्तर पावती क्रमांक एकशे त्रेचाळीस. गट क्रमांक सत्तावन्न मध्ये चार ला कुणालशी टिंगळे पावती क्रमांक एकशे त्रेपन्न. सत्तावन्न मध्ये पाच ला मानवी देवी प्रसन्न नवला देवी प्रसन्न शंभू फॅन्स क्लब साळव अ पावती क्रमांक तीनशे शहाण्णव. गट क्रमांक सत्तावन्न मध्ये सहाला सोमेश्वर प्रसन्न अमर भंडलकर मुरुम अ पावती क्रमांक तीनशे तेवीस. सत्तावन्न मध्ये सात ला गणेश प्रसन्न निखिल शेठ हगवणे स्वर्गीय हिंदकेसरी बाजा ग्रुप तांबडा पावती क्रमांक एकशे पाच. सत्तावन्न मध्ये आठ ला
दे चल.
भैरवनाथ प्रसन्न आखाडे टायगरबाजी आखाडे पावती क्रमांक तीनशे सव्वीस.
बस
सत्तावन्न मध्ये नऊ ला वाघजामाता प्रसन्न बंटी शेठ जाधव पैलवान समीर शेठ जाधव थेमान ग्रुप मुळशी पावती क्रमांक चारशे बावन्न. आणि क्रमांक सत्तावन्न मध्ये दहा आई तुळजाभवानी प्रसन्न आयुष योगेश फरांदे आणेवाडी ब पावती क्रमांक पाचशे सत्तावन्न. हा या मैदानातील गट क्रमांक सत्तावन्न आहे.
याय ना.
थांब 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 थांब.
मोजा पहिले
एक दोन तीन चार पाच सहा
लिहिलाय सव्वीस. सव्वीस दिलाय की त्याकडं
सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस
लिहिलाय पाटीलनी सव्वीस लिहिलाय. सव्वीस लिहिलायस की. सव्वीस बावड्याकडे दिलता की. लिहिलाय सव्वीस.
एक लागले
बत्तीस तेहतीस
चाळीस
चौतीस पस्तीस छत्तीस सदतीस अडतीस एकोणचाळीस आणि चाळीस.
सात सात
नियोजन फेल नाही जाणार. एखाद्या अर्ध होतं ते.
दादा
गट क्रमांक अठ्ठावन्न आहे का? करताय का?
हे काय मागे
थांबा दोन काढतो साठ. गट क्रमांक अठ्ठावन्न तास क्रमांक एक भैरवनाथ प्रसन्न चतुर्मुख प्रसन्न नांदेगाव मुळशी ब पावती क्रमांक दोनशे सोळा. अठ्ठावन्न मध्ये दोन ला श्रीनाथ प्रसन्न आई कळवाय प्रसन्न पिंट्या फॅन्स क्लब आरवी पावती क्रमांक दोनशे एक्केचाळ. अठ्ठावन्न मध्ये तीन ला स्वर्गीय अनिल बाजीराव बिलारी बिलारवाडी कात्रज पावती क्रमांक ब्याऐंशी. अठ्ठावन्न मध्ये चार ला मसोबा प्रसन्न जेजुरीकरांचा लक्ष पावती क्रमांक दोनशे त्र्याहत्तर. अठ्ठावन्न मध्ये पाच ला मल्हार फॅन्स क्लब पसरणी पावती क्रमांक दोनशे एक्क्याऐंशी. अठ्ठावन्न मध्ये सहा ला आई तुळजाभवानी प्रसन्न स्वर्गीय हरण्या ग्रुप गोट्याभाऊ शिंदे नेरे मुळशी पावती क्रमांक चौदा. गट क्रमांक अठ्ठावन्न मध्ये सातला कळवाय प्रसन्न महालक्ष्मी आई प्रसन्न प्रणव शेठ शिंदे शिंदेमाळ ब पावती क्रमांक एकशे चौऱ्याण्णव. अठ्ठावन्न मध्ये आठला श्रीनाथ मस्का प्रसन्न Gayatri dairy farm Malwadi double Maharashtra Kesari Sonya driver Ramoswadi पावती क्रमांक पाचशे अकरा. गट क्रमांक अठ्ठावन्न मध्ये नऊला ज्योतिर्लिंग प्रसन्न शंभू ग्रुप राऊतवाडी पावती क्रमांक दोनशे पाच. आणि गट क्रमांक अठ्ठावन्न मध्ये दहाला योगीराज प्रसन्न सोन्याभाऊ शिर्के बांडेवाडी बावले बांदल खंडोबा बांडेवाडी पुणे घरचा सात पावती क्रमांक दोनशे बेचाळ. हा या मैदानातील गट क्रमांक अठ्ठावन्न.
त्याला मानताय.
गट क्रमांक एकोणसाठ या ठिकाणी अमित शेठ वीर यांच्या शुभ हस्ते एकोणसाठ मध्ये एकला एकविरा प्रसन्न शिवन्या विरोधाना शेलार करंजगाव मावळ पावती क्रमांक तीनशे ब्याण्णव.
आम्ही
एकोणसाठ मध्ये दोनला आणवी अजय शिवत्रे दावजी पाटील दरबार उतरवली भोर पावती क्रमांक सहासष्ट. एकोणसाठ मध्ये तीन ला तुकाई प्रसन्न स्वर्गीय हरण्या ग्रुप गोट्याभाऊ शिंदे नेरे मुळशी ब पावती क्रमांक पंधरा. एकोणसाठ मध्ये चार ला आई जानबाई प्रसन्न घोटाळे हॉटेल माऊली विंग ब पावती क्रमांक चारशे पंधरा. एकोणसाठ मध्ये पाच ला प्रल्हाद दगडू जाधव नवलेवाडी सुनील पैलवान डिस्कळ ब पावती क्रमांक एकशे सतरा. गट क्रमांक एकोणसाठ मध्ये सहाला जन्नी कंगुरमळ प्रसन्न पैलवान आयुष योगेश कुडले करंजे बोरा पावती क्रमांक पंच्याहत्तर. गट क्रमांक एकोणसाठ मध्ये सात ला कळवाय प्रसन्न ओमकार शेठ गायकवाड किरण शेठ गायकवाड लंपी पतंग फॅन्स क्लब मुळशी ब पावती क्रमांक एकशे एकोणसत्तर.
थांबा जरा एक खालची असला ना खालचे नका असं वरचे वर जा.
सात ला कळवाय प्रसन्न ओमकार शेठ गायकवाड किरण शेठ गायकवाड लंपी पतंग फॅन्स क्लब मुळशी पावती क्रमांक एकशे एकोणसत्तर. गट क्रमांक एकोणसाठ मध्ये आठ ला भैरवनाथ प्रसन्न प्रणव कोंडाळकर खानापूर ब पावती क्रमांक सहाशे बासष्ट. गट क्रमांक एकोणसाठ मध्ये नऊ ला संजोबा प्रसन्न शेखमीरवाडी बेलमाची अथर्व केशव शिंदे यांचा घरचा साथ नंदी आणि लक्ष पावती क्रमांक सहाशे त्र्याऐंशी.
काढणार का कोण रे?
आणि क्रमांक एकोणसाठ मध्ये दहाला एकविरा प्रसन्न फायर पिस्तूल ग्रुप एकविरा मावळ पावती क्रमांक पाचशे साठ.
काढा चला,
हा या मैदानातील गट क्रमांक एकोणसाठ आहे.
काढा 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 तुम्ही. थांबा एक
गट क्रमांक साठ आहे का? गट क्रमांक साठ तास क्रमांक एक नवलादेवी प्रसन्न अजित शेठ रवळेकर अनित गुजर पिस्तूल फॅन्स क्लब गुजरवाडी पावती क्रमांक एकशे सत्तावीस. साठ मध्ये दोन ला सोमजाई माता प्रसन्न हनुमान शेठ पिंगळे गोडवली खालापूर रायगड पावती क्रमांक सहाशे अडुसष्ट. साठ मध्ये तीन ला जानबाई माता प्रसन्न अक्षदा अनिकेत दादा साळुंके गौडी पावती क्रमांक तीनशे तेरा. साठ मध्ये चार ला काळभैरवनाथ प्रसन्न वरद मोहिते आयरे ब पावती क्रमांक तीनशे बावीस. साठ मध्ये पाच ला तुळजानी प्रसन्न अनिकेत शिंदे पुणे पोलीस आबा गोडे गोकवडी ब पावती क्रमांक तेरा. गट क्रमांक साठ मध्ये सहाला राजेंद्र गाडवे बोपर्डे चंद्रकांत निकम भरत चव्हाण कुमटे पावती क्रमांक एकशे त्र्याऐंशी. साठ मध्ये सातला एक कळवाय प्रसन्न आकाशभाऊ चौधरी पावती क्रमांक तीनशे सहा. गट क्रमांक साठ मध्ये आठ ला श्री धावजी पाटील प्रसन्न कृष्णा रावण फॅन्स क्लब बोरावळे ब पावती क्रमांक एकशे बावन्न. गट क्रमांक साठ मध्ये नऊ ला बनेश्वर प्रसन्न नसरापूर संकेतदादा शेटे ब पावती क्रमांक दोनशे अठ्ठावीस. आणि गट क्रमांक साठ मध्ये दहाला जानबाई प्रसन्न जवळे शिवम राहुल भोसले दादा साळुंके बादी ब पावती क्रमांक सहाशे ऐंशी.
थांबा एक मिनिट, एक मिनिट थांबा.
किती आहेत माझं जरा
तुम्ही सरा माग, फक्त जागेवर थांबा.
जरा की मगाशी म्हणलं
ए, ये इकडे चल, ठीक आहे, चल.
पाच पाच न सहा न एक पाच न दोन
सहा एक आणि पाच नाही.
पाच
पाच आणि एक आणि सहा आणि एक.
सहा न काढायचा नंतर पाच न काढायचा.
साने गाडा पाहिजे. ये बाळा, चल इथं.
नाव काय याचं?
बस, सावकाश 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 असून
नको त्याला बांधू.
नाही.
राहू दे राहू दे राहू दे.
शेवटचा सांगा की तुम्ही एकसष्ट सहा न बासष्ट.
यानंतर होणारा एकसष्ट गट हा सहाने होईल आणि शेवटचा बासष्ट गट पाचने होईल.
हा एकसष्ट काढा मग तुम्ही.
एकसष्ट गट पैलवान युवराज कोळे याच्या हस्ते या ठिकाणी काढला जातोय.
काढ बाळा, एक पावती काढ. दे तिकडे दे, तिकडे दे आता एक दे, एक दे, काढून दे, दे ते
किती साठ ना एकसष्ट ना?
एकसष्ट
काकाकडे.
एकसष्ट मध्ये एकला बुवासाहेब प्रसन्न विलास मांढरे कामथडी ब पावती क्रमांक चारशे सत्त्याण्णव. एकसष्ट मध्ये दोन ला श्रीनाथ प्रसन्न पृथ्वीराज पिलाने आर्यन बनगे जांभूळवाडी पावती क्रमांक सहाशे अठ्ठ्याण्णव. एकसष्ट मध्ये तीन ला काळूबाई प्रसन्न महालक्ष्मी प्रसन्न प्रणव शिंदे शिंदेमाळ अ पावती क्रमांक एकशे त्र्याण्णव. एकसष्ट मध्ये चार ला काळूबाई प्रसन्न तनुष शिवतरे राजवीर राजवीर सोंडकर शर्ववरे तांबाड ब पावती क्रमांक एकशे पंच्याहत्तर. एकसष्ट मध्ये पाच ला श्री मातोबा जोगेश्वरी तुफान फॅन्स क्लब आळंदी मातोबाची छब्या फॅन्स क्लब घोटावडे मुळशी अ पावती क्रमांक तीनशे पंचेचाळीस. आणि एकसष्ट मध्ये सहा ला राजा भैरव ग्रुप खंडाळा अ पावती क्रमांक सव्वीस हा या मैदानाचा गट क्रमांक एकसष्ट.
शेवटचा बासष्ट पाच न.
शेवटचा बासष्ट गट नंबर हा पाचने होईल.
काढ काढ.
बासष्ट मध्ये एकला कुसर्वज्ञ अमोलदादा गायकवाड वडकी पुणे ब पावती क्रमांक चारशे चौऱ्याण्णव. बासष्ट मध्ये दोन ला आद्विका सागर यादव पाटील शंभू सरकार रुद्र फॅन्स क्लब बावेकल ब पावती क्रमांक चारशे सतरा. बासष्ट मध्ये तीन ला श्री सासाई प्रसन्न आकाश शिंगटे नांदगाव पावती क्रमांक दोनशे त्र्याऐंशी. बासष्ट मध्ये चार ला श्री काळभैरवनाथ प्रसन्न अजिंक्य तारा किवत ब पावती क्रमांक चारशे एकतीस. आणि बासष्ट मध्ये पाच ला श्री तुळजाभवानी प्रसन्न मोर्या सारंग तापकीर बंटीशेठ ग्रुप सर्जा अठरा अठरा भारतीय विद्यापीठ पावती क्रमांक एकोणसत्तर हा या गट मैदानाचा गट क्रमांक शेवटचा बासष्ट.
बाप्पाला ना बोलवू दे पुढे.